जिल्हा परिषद निवडणूक प्रक्रिया अखेर राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केली असून सोलापूरसाठी आरक्षण सोडत तेरा ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत काढली जाणार आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीची प्रक्रिया अखेर सुरू झाली असून राज्य निवडणूक आयोगानं एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची आरक्षण सोडत काढण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना सूचित केलं आहे. यामुळं तब्बल साडेतीन वर्षांच्या प्रतीक्षेनंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्यांसाठी ही आरक्षण सोडत निघणार आहे. ही भावी सदस्यांना आनंदाची बाब आहे. सहा ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबरपर्यंत प्रारूप आरक्षण, हरकती, सूचना आणि अंतिम आरक्षण असा कार्यक्रम राहणार आहे. सोलापूरसाठी आरक्षण सोडत ही तेरा ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत काढली जाणार आहे. दरम्यान राज्य निवडणूक आयोगाच्या सचिवांनी आदेश जारी केला आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर, भंडारा आणि गोंदिया हे जिल्हे वगळून इतर सर्व जिल्हाधिकाऱ्यांसाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची आरक्षण सोडत काढण्याचा आदेश यामध्ये आहे.